नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचं एक वाजला आहे. ॲक्च्युली सकाळी ऑफिस आमचा चालू आहे, तर सकाळी ऑफिसला गेलेलो आणि मग हाफ डे करून आता घरी आलो आहे. तर आज दिवाळी सणानिमित्त आपण नालासोपारामध्ये आलो आहे आणि आज मंडळी प्लॅन असा आहे, दोन्ही बहिणी एकत्र येणार आहेत ताईच्या घरी, म्हणजे मोठ्या ताईच्या घरी, रोहिणीच्या घरी borivali ला. आणि मग borivali ला भाऊबीज वगैरे करून मग आता सोबत मयुरी आणि अवनी पण आहे. अवनीची पण रुद्राला भाऊबीज होईल आणि तिथून मग जाऊ आपण राम मंदिरला मयुरीच्या माहेरी आणि मग तिकडची भाऊबीज वगैरे होईल, मग घरी येऊ.
ती नको हा नको मग ती घाल.
चला, अवनीला पण मला वाटतं ट्रेनमध्ये लगेच झोपेल. आता इथून ॲक्च्युली आपल्याला स्टेशनला जायचं, रिक्षा नाही, तिथून ट्रेन पकडून borivali, borivali वरून मग बसने किंवा रिक्षाने मग जाऊ gorai ला. तर चला निघूया. चला मंडळी निघूया. धावपळ असणार आहे ना आज.
हो,
ॲक्च्युली भाऊबीज म्हटलं की कसं सगळ्या ठिकाणी धावपळ धावपळ असं आणि
तरी नशीब बारक्या तर इथे येतात, म्हणजे मलाडचं वाचलं.
हां ती एकाच ठिकाणी भेटते म्हणून बरं आहे.
आणि माझे भाऊ पण एकत्रच येणार आहेत, ते मग बरं आहे.
हां एकत्रच येणार आहेत ना. हां
दोन ठिकाणी जायचं, दोन तीन ठिकाणी होईल तरी.
हो, पाऊस येणार आहे का काय माहिती,
क्लायमेट ऊन पण आहे आणि सावली दमट.
वातावरण बघ कसं झालंय. हा इकडे नालासोपारा डेपो आणि इथूनच बाजूलाच प्लॅटफॉर्म आहे लगेचच. भयंकर गर्दी आज सणानिमित्त. borivali स्टेशनवरून आहे ना गाडी चेंज वगैरे करणं म्हणजे ताप असतो. आज लकीली आपल्याला चेंज नाही करायचे, भरपूर गर्दी असते. असं संडे किंवा मग असं काय फेस्टिवल वगैरे असेल तर काय खरं नाही. आता विरारला जाणाऱ्या गाडी बाजूला आहे, खचाखच एकदम भरून चालले. borivali ला तर आपण पोहोचलो आहे. तर इथून टू नाईंटी फोर बस पकडायची आहे आणि आपल्याला gorai एक नंबरला जायचं आहे. तर बस असतात तशा वेळेवर, त्यामुळे काही रिक्षा वगैरे करत नाही आहे. चला फायनली बस आली. बारा रुपये तिकीट. तिकीट वाढवली ना, सहा रुपये होते ना पहिले?
हो, आता पूर्ण आहे, पहिला अर्धी घेत.
अच्छा, आता बारा रुपये, दोघांची चोवीस रुपये. कधी वाढवली तिकीट काय माहिती, पण जाऊ दे ठीक आहे. बारा रुपयात ए सीमधून प्रवास.
ते पळायला नाही होत ना.
नाही
बुम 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 बुम.
वाजवतोय.
दादा दादा दादा.
ए अरे ए
अरे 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 नाही पेटलंय. अरे नाही
अरे
चल घरी जाऊन येऊ.
पेटलंय.
फटाके उडवत आहे. हां, भरपूर मेंबर आलेत. काय करताय?
या या.
हम्म?
ए आल्या आल्या विकेट पडली का?
काय बरे आहेत ना? ए बघताय
या.
ती भेटल्या होती आता.
काय? आज तरी आज तरी जिंकेल की नाही?
विकेट गेली.
आता काय माहिती.
आल्यावर विकेट गेली ना,
हा.
हा मग
मग आता जिंकणार. ए झाले फटाके वाजून आहे का?
बाई
हॅपी दिवाळी कोण बोलणार? हां
दिवसाला माहिती असते. हॅपी दिवाळी.
होय, जा.
ये
कोण आम्हाला नवीन वाटतोय कोणी?
Happy Diwali, happy Diwali, happy Diwali.
बच्चा असा बोलतो बच्चा.
<laughs>
काय तो दिवा पेटतच नाही.
अरे दिव दिव्याची कंप्लेंट आहे.
हो आहे ते एवढं आहे.
हां, हवे मुलं ना, तर बऱ्याच वेळेला फटाक्याची कंप्लेंट असते, हे दिव्यांची कंप्लेंट देत आहेत.
हाताला कर तांदूळ हा?
चला, यायला थोडासा उशीर झाला आहे, पटापट भाऊबीज करून घेऊया आणि मग जेवण पण उरकायचं आहे.
काढलंय ते डिझाईन राहिले, लावलंय सगळं. पिशवी कुठे आहे? हा, ठेव.
तुझ्याकडे आहे प्रेझेंट पॅकेट?
ते भरून आणलेलं त्यांनी.
तुझ्याकडे आहे काय?
हे हे आणलेलं ते हे आणलं. हे आणलं ते.
ए किती खाली गोड?
हा? कधी आहे रिझल्ट?
त्यांचा अभ्यास झालेला.
घ्या.
सांगितलं ना अजून?
सगळ्यांना लाव.
प्लॅटफॉर्म वगैरे झालाय ना गावी इकडचा गावाला?
कुठे? हो, गॅस घ्यायचा फक्त.
आम्हाला पण घ्यायचं. मी काय करतो, इथून बाटला घेऊन जाणार.
काय घ्यायचंय?
इकडून बघतो बाटला.
ए वा,
थांब. अरे करायचं ना मी
हे बोलते तेव्हा आम्ही नाही काय बोलायचं.
मूव करायचा आहे
आराम येणार
वेळ कुठे होता जायला?
आणि मला घ्यायला टाइम नाही भेटत.
साफसफाई वेळ नव्हता.
कॉल खोलच आहे.
अरे वा, गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली.
मस्त आहे गाडी.
मस्त गाडी आहे एकदम.
अरे गाडी
काढते काढते.
गाडी
त्या तुम्हाला खायला.
कधी?
वन टू थ्री फोर चालू झालं
आमटी
हा, दादा देणार आहे बघ आता काजू कतरी, बॉक्सच देणार आहे काजू
तांदूळ तांदूळ लाव. तांदूळ
मुंबईची
कतरीचा.
तांदूळ असं कर, नीट घे, नीट घे, असं
जिथून अर्धा पर्यंत काय ते मग
हा,
बोटाने घे. असं नाही, बोटाने उचल,
हे मुंबईचं भेट आहे दादाकडून.
मुंबईचं देणार आहे.
चिमटीने उचल, चिमटी.
दादा म्हणजे दादा भारी दादा.
थांब, चटका लागेल. हे बस.
लाव असं कपाळाला लाव.
हां बरोबर.
ग ग ग हे बघ. आता तांदूळ असं डोक्यावर टाकायचे. हे घे.
टाक तो टोपीवर टाक, टोपीवर टाक.
अगं मी देते. टोपीवर टाक.
हां पडले पडले. ओवाळा.
हात पकड, हात पकड इथे पण.
हां
मी पण तो रिमोटवाला घेतला इथे, आवाज नाही लागत.
आता हे भरव, भरव दादाला.
हा
पहिलं दादाला भरव मग तू का. हां रुद्र रुद्राचं भाऊबीज
काय ते चला. हा भरपूर आहेत नाही,
बसा, चहा बी पिया.
लगेच निघताय.
तो राहिलाय ना तिकडे.
चहा पिऊन जा.
मी नाही छान आता बोर्ड धरलाय.
मला त्याला घेऊन यायची ती नाही.
कशात ठेवला?
बाय अवनी.
सगळ्यांचा फोन घेऊन करा तुम्ही स्वतः.
हात काढला मम्मा मारेल, मला माहित नाही.
मी दाखवतो.
काय तर अभ्यास करायच्या टायमाला आहे ना, काय होईल काय माहित.
अरे ती टोपी का अशी केली आहे?
बाबूराव बाबूराव
हां
बाबूराव बाबूराव बाबूराव.
आम्हीच राहिलोय. अवनी तू पण नाही जेवत आहेस? हा का? जेवायला या. भाऊबीजेलाच व्हेज दिवस आलाय, व्हेज खायला लागतंय.
मोबाईल बघायला ना मग
ए तू जेवला की नाही रे रुद्र?
मोबाईल ठेव.
हा रुद्र,
ये जेव ये.
फोन केलेला तुला कधीपासून, मामी कधी येईल, अवनी कधी येईल, तेच चाललेलं कधीपासून तर चाललंय.
हो जेवलास? हां हां परत ये थोडंसं जेवायला ये.
आमच्याबरोबर जेव परत ये.
ये
चपाती खा जा.
उड्या मारल्या
ये रे. आता उड्या मारल्या, जिरलं असेल.
हे बघ, बटाट्याची भाजी मस्त झाली आहे.
हां हां मग
ये
तुला बटाटेच आवडले भाजी.
बटाट्याची भाजी.
सगळ्यांना सांगतो मस्त गेली.
हां
ये मग
जा तिकडे भरवते तुला, जा.
ये ये.
ये बरोबर ये.
जा जा, आम्ही काय नाही बोलत.
चला जेवायला या. काय मसूरची भाजी, मसूर, उकड बटाटा, डाळ आणि चपाती.
दादाला भरव या ना. ये दादा, ये बटाट्याची भाजी.
ताई कोका बघ केवढ्यांना गावावरून.
हम्म. भारी आहे रे, भारी आहे, बघ ना मस्त.
हां हां बघ कोणा मा तू नाही ते नाही हां हां बरोबर.
याची भाजी भारी होते. कोण तू नेते? नाही मी नेते, म्हणजे कसं की सासूबाई करतील ना भाजी.
बघ सांग कसा आहे तो.
हम्म, हम्म, सांगते.
मग तरी काकड्याने आणता आले यावेळेस, कंटाळलो काकड्यांना.
दिसतोय तर छान एकदम. हम्म. हो,
कॉफी पीस
हां हे एकटा म्हणजे भरपूर काकड्या खाल्ल्या.
एकटाच खाऊन खाऊन.
हो कॉफी.
सबस्क्रायबर कंटाळले. काकड्या किती खातोस
हो, आता दाखवू नको, दुसरं काहीतरी दाखव.
आता? दा हां काकड्या नको दाखवू. काय राष्ट्रीय अवॉर्ड देऊया असं काय म्हणत होते
तुला माहितीये, दोन दोन चक्री एकसाथ लावले.
एकदम.
हा,
हां मजा केलीस रे तू.
दोन मिनिटात संपले सगळे फटाके.
कोणते कोणते फटाके फोडले?
काय काय फोडलंस?
चक्री आणि फुलझडी अजून बाकी आहे.
हां आणि फुलझडी आणि अजून बाकी आहे. पाऊस नाही लावलास?
नाही, पाऊस नव्हता.
नव्हता.
स्काय शॉट लावलेस?
हा,
हां
बोरं बनवलीस तुम्ही गावी?
ते काय शॉट लावला.
मग मयुरीन बनवला, आईकडून रेसिपी शिकली.
मयुरीन बनवला? छान आहेत रे, बघू. मस्त नरम झाले आहेत.
नरम झालेत, नरम झाले तो मस्त आले.
हा हे घे, तुला थोडी घे
हे काय आहे?
हां बघ गावचं पोरं का किती वर्ष खाल्लीस काय?
बोरं. हम्म. नाही तरी दहा पंधरा
गुलाबजाम आहे.
बनवतच नाही ना आता.
वर्ष, दहा पंधरा लहानपणी कधी खाल्ली होती बोरं, तेव्हापासून बोरं कधी बनवली पण नाही ना खाल्ली पण नाही.
हो हां मग तेच म्हटलं हिला बनव, शिकून तरी घे. मयुरीला माहिती नाही बनवतात कसे, आईने शिकवलं ना बऱ्यापैकी, आता करेल.
हा नाही.
कॉफी
गावाला आलात की करू जरा.
हा.
तू कधी गावी येणार आहे? हां
बघते आता दिवाळी नंतर.
दिवाळीनंतर जाऊ जरा एकत्र परत.
मोठं मोठं
हां या या.
आता फटाके
सूरजची पण एंट्री झाली फायनली.
बस बस.
नाही बस आहे की.
ए पप्पा,
ये.
असं आहे ना.
हम्म.
काय पोराने पाणी ओतला.
थांब, आता मी करणार.
थोडंच एवढा
हा थोडस खा.
गोड खाऊन खाऊन दिवाळीत नको वाटतं.
भाव गोड खातच नाही.
नाही मला पण नाही गोड आवडत.
भावाला तिखट पाहिजे पण वारच नाही.
हां तिखट पाहिजे होतं रे, जेवण पण गोड गोड.
अरे काय चाललंय?
त्याचं पाणी संपवा,
नाही.
थांब रे थांब.
त्याचं पाणी संपवा.
हां
हा काय गरम झालं.
गरमी वाढली मुंबईत.
अरे इथला फॅन तरी लावा, इकडचा पण फॅन लावा तरी.
नक्की जाईल ना.
हम्म.
अरे हे तरी राव.
फोटो आलाय? हो फोटो आलाय.
फोटोवाले गेले.
फोटोवाले कुठे गायब होतात काय माहिती.
हो भाऊबीज झाले मस्त, मयुरीचीच बाकी राहिलंय.
हम्म.
चला राम मंदिर पण गाठायचं आम्हाला अजून.
राम मंदिर.
हां goregaon ला शॉपिंग करायची थोडीशी, भरपूर काम करायचे.
हा फोटो काढा एक, चला.
चला फोटो काढा, ग्रुप फोटो पटापट. ग्रुप फोटो ग्रुप फोटो.
तुझं झालं काय काय मला वाटलं
माझा झाला. Bye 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 bye.
Bye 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 bye.
ए बाय बाय.
मग तू बस ना.
चला तशी ताईसोबतच येते. आम्ही आता पुढे चाललो, रुद्र, मी, ताई आणि मयुरी.
हा अजून टाइम आहे रे.
अवनी तू राहते ना इथे? तू राहा.
आरामात या तुम्ही. चला मग
चल सूरज, भेटू लवकरच.
चला बाय बाय कर काका ना.
आता गावी कधी?
हां गावी आता लग्नाला,
काय रे
हे जातील, आम्ही बघू आता नंतर ह्याला जाऊ क्रिसमसला
तुळशीच्या लग्नाला.
तुझ्या लग्नाला
वगैरे जा. क्रिसमसची सुट्टी असते ना परत नऊ दिवस, तेव्हा जाऊ.
हां तेव्हा जाऊ न्यू इयरला पार पार्टी करायला.
<laughs>
मला तर एवढे मोठे भरून भरून गिफ्ट देणार आहे
कोण
होय ना,
कोण
कोण
स्कूलवाले.
स्कूलवाले
स्कूलवाले द्या.
बोल वाले.
देणार आहेत. आता मेट्रोने जाऊया goregaon ला. goregaon ला थोडी शॉपिंग करून मग परत राम मंदिर जायचं आहे. तर भाऊजी सोडायला आले तिथे मेट्रो स्टेशनपर्यंत. कोणतं मेट्रो स्टेशन आहे?
हा शिंपोली.
शिंपोली. शिंपोली मेट्रो स्टेशनला जाऊया.
हा सगळा प्रवास झाला, ट्रेनचा झाला, रिक्षाचा झाला, बसचा झाला, मेट्रोचा झाला. चला बाय बाय,
बाय.
येतो आता परत लवकर.
हो या, चला.
काय भावा बहिणींची आज काय जुगलबंदी आहे. फक्त आता रुद्र उतरेल तेव्हा रडली नाही पाहिजे, म्हणजे झालं.
हो, सोडताना रडेल नाही तर.
हां हो, तर ताई काय malad ला राहते, तर ते लोक malad ला उतरतील.
आता सांगते घरी नेऊया.
आम्ही जरा इनऑर्बिटच्या पुढच्या स्टॉपला उतरतो. तिकीट काढले. शिंपोळी ते आपल्याला बांगूर नगरच हवी होती, पण अंधेरीपर्यंत डायरेक्ट तिकीट आहे वीस रुपये. रुद्राची पण तिकीट लागते. हे तिकीट कशी आहे यांची? हाईटवर असते ना काहीतरी, हाईटवर तिकीट असते. चला, भरपूर दिवसाने मेट्रोचा प्रवास आहे. दहिसरला होतो तेव्हा बऱ्यापैकी व्हायचा. चला, एवढाच नाही. हां चल, हे बघ आता उघडणार.
बाई बस.
को ये उतरलो. चला, चालणार ना त्याच्यावरून? मेट्रोतून आता रिक्षा पकडले. आता जाऊया goregaon स्टेशनला, पटापट शॉपिंग करूया आणि लगेच मग राम मंदिर गाठूया. ट्रेनच जाऊया ना, नाही तर बघूया रिक्षा मारू, गर्दी असेल आज. चला, goregaon ला आलो आहे आणि आज आहे गुरुवार, तर आज गुरुवार मार्केट असतं इकडे. म्हणजे रत्ना हॉटेलपासून पूर्ण स्टेशन रोडला पूर्ण गुरुवार मार्केट असतं. पहिल्यांदा बरीच शॉपिंग व्हायची इकडे, आता काय येणं वगैरे होतच नाही, नाहीतर भरपूर काय काय असतं इकडे. अर्धा तासानंतर फायनली एक शॉपिंग झाली. काय घेतलं असेल गेस करा. हो चेक करा ना. तर भांडीच घेतलेत काहीतरी, तर आता नंतर दाखवतो तुम्हाला. <laughs> वाजला पाहिजे.
वाजला.
हां बस घे, सहा घे त्याचे,
पाच पाच.
सहा सहा पन्नासचे सहा. हां, शॉपिंग झाले. हा आहे रत्ना हॉटेलचा सिग्नल. ॲक्च्युली आपलं पहिलं ऑफिस इथंच होतं, रत्ना हॉटेल. चला, रिक्षा पण पटकन भेटले. राम मंदिर स्टेशनजवळ जायचं आता. कसं मयुरीची आई तिकडे राहते, पहिल्यांदा इथे goregaon लाच राहायचे, तिकडे ॲक्च्युली रिडेव्हलपमेंटला गेले. हा बाजूला इकडे सिटी सेंटर, आणि जे जुनं ऑफिस होतं आपलं ते इकडे होतं लेफ्ट साईडला, समर्थ कॉम्प्लेक्स करून आहे भाजी मार्केट, तिकडे ऑफिस होता पहिला. हा म्हणजे ओळखीचा सगळा एरिया. इकडे मॅकडॉनल्ड्स आहे, सबवे पण आहे इथे समोर. लेफ्टला लेफ्टला स्टेशन होते आपलं मंदिर आहे ना राम मंदिर, तिथेच जायचं आहे.
तर हा ए सी रोड आपण आता सोडला, हा लेफ्ट घेतला राम मंदिरला.
काय घेतलं ना आपल्या
आणि इकडे ॲक्च्युली ब्रिज आहे, मृणालीताई ठाकरे नेस्कोला डायरेक्ट जातो. वेळेवर आम्ही आलो, सर्वजण आहे बघा, काका मावशी भाऊजी सगळे भेटलेत. अवनी कोण कोण आलं? सगळे आले ना?
काय आलं रे बा? बघू दे मला काय आहे.
हम्म.
काय बघू दे.
आम्ही शॉपिंग केली गुरुवार मार्केटमध्ये,
शॉपिंग काय घेतला?
गर्दी गर्दी
काय घेतला?
भरपूर गर्दी.
आपण लावायचं ना?
काय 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 सर्व आले, सर्व आले, सर्व आले. साईड साईड साईड.
काय
हो हो येत आहेत, घरी येत आहेत सगळे, घरी येत आहेत, घरी येत आहेत.
अरे तिला गरम काय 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 हो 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 हो.
हा काय काय झालं? हो
मावशी आली मावशी.
कोण आलं, कोण आलं? हो हो
इकडे या, इकडे या.
बस बस.
आले आले, सर्व आले.
काय आला?
फोटोशूट फोटोशूट चालू आहे जोरदार.
ते तिथे मागणं भावाजी कोणतरी येत आहे.
पाठून कोण येत आहेत? बॅकग्राऊंडवाले. हा पिपीवाले येत आहेत.
चालू आलाय.
हे डेझी आली, डेझी आली, डेझी आली. पिपी हे वाजव भाऊनी, वाजते की नाही? पिपी पिपी
इकडे बघ पप्पा.
पिपी पिपी वाजते की नाही? चला फायनली भाऊबीज.
हो
बाबले भाऊजी नाही आहेत ते कधी उद्या.
बघू आता कधी येतोय.
अरे डेझी पण आहे.
डेजी पाहिजेत ना.
हम्म.
ए जी डेजी घाबरते
ही होती कुठे? हा सगळा.
जिम आहे ना त्याचं.
हम्म.
काय नाही जिम मी चड्डी घालून गेलो.
नाही गोल मारला तर बोलतो फक्त
बघूया ना. आम्हाला काय देणार आहे? हे चल ठीक आहे.
हा
काकी.
दोन दोन आहे. हेजी बरं आहे ना? हेजी अजून काहीतरी नाही का? लोक फक्त हे आपले ठीक आहे. ते आपल्या दोघांना.
डेझी, तुझ्याकडून पण गिफ्ट हवं आहे. हो डेझी, डेझी इकडे बघ, तुझ्याकडून गिफ्ट हवं आहे.
हेजी तेव्हा बोलत आहे.
माझ्याकडे बघ.
हेजी हे बघ, हे बघ इथे वरती वरती
हा इकडे बघ, गिफ्ट काय आणलायस? गिफ्ट काय आणलायस?
गिफ्ट आहे, गिफ्ट आहे.
हा
डेजी गिफ्ट.
चला return gift.
Thank you
माझं तिकडे हे हे घे.
thank you
Daisy तुला.
thank you thank you.
एक आयटम गेला.
पडतंय वाटतं.
हा.
लय मोठं आहे ना.
अरे वा, happy Diwali.
Thank you बोला. Thank you बोल. Thank you I.
Thank you बोल.
Thank you आई. आम्हाला स्टिकरची मतलब
हे खोलायला पाहिजे.
<laughs> स्टिकर पाहिजे.
नुसता स्टिकर हवा. हा फाडला ना तो पण.
काय आहे ते नाही बघत.
काय नाही, गिफ्टची मतलब नाही, ते ते स्टिकर हवं आहे.
हा, नाही काय आहे, काय आहे,
नको आहे?
कागद हवाय.
नाही काय आहे ते बघ.
अच्छा काय काय हां.
काय
काय आहे?
अरे पाणी प्यायला ब मस्त, आईने छान दिलंय रे.
अरे बाप रे, हा माझा आहे.
हे बाबांनी काय दिलं बा?
हे बघ, हे काय आहे?
तुला आता हे हॅपी दिवाळी बोल.
ए ब बोल.
Thank you
हा बोल हॅपी दिवाळी म्हणे.
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी बोल बाबा ना.
thank you बोला. Thank you तर बोल.
<laughs>
बाबांना thank you बोलायचं.
नाही काय आहे बाबांना विचार.
हा ना,
पहिलं काय आहे ते बघायचं.
हा वाव,
एवढी गिफ्ट आले तर thank you बोलून कंटाळले.
डेजीला घालू काय तुझ्यासाठी ते?
Happy Diwali, happy Diwali, thank you, bye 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 bye.
हे हो.
चला चला, bye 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 bye. Finally आता निघालो आहे, राम मंदिरला आलो आहे. इथून अकरा एकोणीसची नालासोपार आहे, ती गाडी पकडून घर गाठूया. अवनी पण आता झोपेल ट्रेनमध्ये ना. गर्दी भरपूर असते ॲक्च्युली, दरवर्षीचा अनुभव आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर येत आहे.
त्याच्यामध्ये हे गिफ्ट्स वगैरे हिचे सगळे न्यायचे आहेत. गाडी तर आले आहे आता, मध्ये दोन borivali गेली, भाईंदर पण गेली, खाली होती. आता ही काय माहिती, पण अंधेरीवरूनच येते. अकरा एकोणीसची राम मंदिरवरून आहे ना, ती अंधेरीवरूनच येते नालासोपारा गाडी. आता बघूया.
प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर आलेली लोकल नालासोपाराला जाणारी धीमी लोकल आहे. ही लोकल सर्व स्थानकांवर थांबेल.
फायनली घरी पोचलो. रात्रीचा पावणे एक वाजला आहे. ट्रेन ॲक्च्युली उशीर झाला, म्हणजे बारा पाचला नालासोपाराचं टायमिंग आहे, तर बारा पंचवीसला पोचली. पण गर्दी कमी होती त्या मानाने. मयुरीला ऑलरेडी लेडीज डब्यामध्येच पाठवलेलं, तर मग व्यवस्थित त्या बसायला वगैरे मिळालं होतं. तर चला, अवनी तर झोपली येता येता, तर आता आम्ही पण झोपतो. मस्त भाऊबीजेचा दिवस गेला, तुमचा पण असाच पूर्ण दिवस गेला असेल. तर चला मंडळी, तात्पुरत्या स्वरूपात हा व्हिडिओ तरी इथे थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.